पैसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया. संसार करिता म्हणती हा दोषी टाकिता आळसी पोट पोसा. आचार करिता म्हणती हा पसारा न करिता नरा निंदिताती. संतसंग करिता म्हणती हा उपदेशी येरा अभ्या अभाग्यासी ज्ञान नाही. धन नाही त्यासी ठाईंचा करंटा समर्थासी ताठा करिताती. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ न बोलता सकळ म्हणती गर्वी. भेटेसी नव जाता म्हणती हा निष्ठुर येता जाता घर बुडविले. लग्न करू जाता म्हणती हा मातला न करिता झाला नपुंसक. निपुत्रिका म्हणती पहा हो चांडाळ पातकाचे मूळ पोरवडा. लोक जैसा लोक धरिता धरवेना अभक्ता जिरेना संतसंग. तुका म्हणे आता ऐकावे वचन त्यजुनिया जन भक्ती करा. पतित पावना देवराया संतपदाचा लौकिक सदा सर्वकाळ सांभाळणे शक्य होत नाही. एखादा मनुष्य प्रपंच करताना हा स्वार्थी दोषी आहे आणि प्रपंच टाकून परमार्थ करू जावे तर हा आळशी आहे असे लोक म्हणतात. म्हणजे लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही चालू देत नाहीत. धर्माप्रमाणे आचरण केले तर दांभिक म्हणतात आणि नाही केले तर पाखंडी म्हणून निंदा करतात. संतांच्या सहवासात राहून शास्त्राभ्यास केला तर त्याची चेष्टा करतात आणि नाही केला तर हा अभागी आहे, याला संत सहवास शास्त्राभ्यास घडणार नाही असे म्हणतात. दरिद्री माणसाला कमनशिबी म्हणतात तर श्रीमंताला अहंकार फार आहे असे म्हणतात. बोललो तर बडबड करणारा आणि नाही बोललो तर गर्विष्ठ आहे असं म्हणतात. नातेवाईकांना भेटण्यास नाही गेलो तर निष्ठुर आहे आणि गेलो तर नेहमी घरी येऊन आम्हाला बुडवितो असे म्हणतात. लग्न करू पाहता तर मस्तीला आला म्हणतात आणि लग्न न करता राहिला तर नपुंसक म्हणतात. निपुत्रिकाला पापी म्हणतात आणि मुले बाळ झाली तर पापाचे कारण म्हणून हा पोरोडा वाढवला असे म्हणतात. लोक हे असे दोन्हीकडूनही बोलत असतात. ज्याशी ओकारी थांबवता येत नाही, जशी ओकारी थांबवता येत नाही तसेच लोकांचे बोलणेही थांबवता येत नाही. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की लोकांच्या बोलण्यांकडे दुर्लक्ष करून भक्तीच्या मार्गाकडे वाटचाल चालू ठेवा. लोकांच्या बोलण्याकडे कधीही लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं सत्कर्म, आपले काम, आपलं जे नियोजन आहे ते चालू ठेवायचं. मी आधींची काही नेने वरी कवळिलो मोहे येणे श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ तव तुझी एकेक नवाई येथ उपदेशा माझी गोवाई तरी अनुसरली या काही ऐसे की जे आम्ही तनुमनु जीवे तुझे या बोला ठंगावे आणि तुवांचे ऐसे करावे तरी सरले म्हणे. आता ऐसी अपरिबोधिसी तरी निके आम्हा करीसी येथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे की रसरले परी अनेक एक असे जाहले ते जे जे तिथे हे ढवळले मानस माझे. तेवींची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेणे जे जरी चित्त पाहे पाहसी माझे येणे विषय नातरी झकवितु आहासी माते की तत्वची कथीसी ध्वनी ते हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणून ऐके देवा हे भावार्थू आता न बोलावा मज विवेकू सांगावा मर्हाटाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसाही निके परी येसे श्रीकृष्णा बोलावे तुआ तैसे एकनिष्ठ.
देखे रोगा तेजी नावे औषध तरी देयावे परिते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित परिबोधे माझे चित्त जयापरी. देवा तुझ ऐसा निजगुरु आजी आजी आर्ती धनी का न करू येथ भीड कवनाची धरू तू मायामुची. हागा कामधेनूचे दुभते दैवे जाहले जरी आपैते तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांछेचे कवन सांकडे का आपुले निसुरवाडे इच्छावेना. देखा अमृत सिंधू ते ठाकावे मग तहानची जरी फुटावे तरी सायास सुका करावे मागील ते. तैसा जन्मांतरी भोवती उपासिलिता उपासिता श्रीलक्ष्मीपती तू दैवे आजी आजी हाती जाहलासी तरी जाहलासी जरी तरी आपुल्या सवेशा का न मागावासी परेशा देवा सुकाळू हा मानसा पाहला असे.